मित्रांनो, तीन एप्रिल एकोणवीसशे तेवीस रोजी डी एस सी म्हणजेच डॉक्टर ऑफ सायन्स व बार ॲट लॉ म्हणजे बॅरिस्टर ॲट लॉ ह्या पदव्या प्राप्त करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतात परत आले. तीन एप्रिल एकोणवीसशे सत्तावीस रोजी बहिष्कृत भारत या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेल्या पाक्षिकाचा प्रथम अंक प्रकाशित झाला. बाबासाहेब स्वतः या पाक्षिकाचे संपादक होते. तीन एप्रिल एकोणवीसशे पंचावन्न रोजी सिद्धार्थ महाविद्यालय, मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले, बंधूंनो, लोकशाहीला दोन मुख्य शत्रू आहेत. एक म्हणजे हुकुमशाही आणि दुसरा शत्रू म्हणजे माणसाला माणसापासून वेगळे करणारी धार्मिक संस्कृती, जी माणसाचा बुद्धिभेद करते. या धार्मिक संस्कृतीमुळे माणसात कधीही समानता येऊ शकत नाही आणि त्यामुळे माणसाचा विकास कधीच पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून पूर्ण विचारांती खालच्या वर्गाने अशा धार्मिक संस्कृतीच्या विचारसरणीविरुद्ध बंड केले पाहिजे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.